नमस्ते अक्का.
माझी एकच नम्र विनंती आहे, माझा एक मूल नेल्यासारखं आहे आणि एक माझं मूल गेल्यासारखं आहे. जाताना मी मुलांना सांगून सुद्धा सांगितलं होतं की पोरांनो, तुम्ही एकामेकावर सगळ्यांनी लक्ष ठेवा आणि त्या बैलावर सुद्धा लक्ष ठेवा, सगळेजण बेसावतपणानं राहू नका. पण तो माझा एक नवसाचा महादेव आहे आणि तो कुबेरेश्वर महादेवाच्या नावाने बैल पळतो. माझा ह्यो कोण बैल ठेवल त्याला कधी जाया जाणार नाही. त्यांना आनंदाने येऊन म्हणा की ह्यो बैल तुमचा घावलाय आम्हाला, आम्ही सहखुशीनं जे पाहिजे ती बक्षीस द्यायला तयार आहे. पण एक माझं पोर माघारी चुकलंय, बिन बोलता ह्या की माझं पोर माघारी फक्त घालवा, एवढीच माझी एक नम्र विनंती आहे की माझ्या पोराला त्या बोला येत नाही, एवढीच माझी अपेक्षा आहे. तुम्हाला मी बक्षीस द्यायला तयार आहे. आणि जो बिन बोलणारं पोर ठेवताय आणि तुम्हाला ती घालवायची इच्छा जर नसली तर ते तुम्हाला कधी जाया जाऊन देणार नाही, एवढीच माझी शेवटची शाप आहे एक समजा की माझं बिन बोलणारं पोर तुम्ही दडवून ठेवताय तर ठेवू नका, ते कधी जाया जाणार नाही तुम्हाला.
अं, अक्का, अं, भरपूर दिवस झालं शोधतायत मुलं, त्या अं, मुलांच्या चेहऱ्यावरती बघून अं, डोळ्यातूनच पाणी येतं, त्याविषयी काय सांगाल? म्हणजे ते ज- अं, अक्षरशः जेवली पण नाहीत मुलं.
माझी पोरं जेवतच नाही ती. आम्ही सुद्धा एवढी मी आजारी आहे, सगळीकडे फिरती या की कुठं ना कुठं तरी कोणतरी सांगल की इथं तुमचा बैल आहे, नाहीतर एवढ्या दिवसात तुमचा बैल तुम्हाला मिळेल. पण मिळणार, ह्यो बैल माझा कुठं जाणार नाही. तो कुबेरेश्वर महादेवाच्या नावाने पळतोय आणि तो नवसाला मागितलेला बैल आहे, नवसानं मला मिळालेला नाही. आणि माझा कधी बैल कुणाला ठेवणाऱ्याला जाया जाणार नाही, माझा एवढा शाप आहे का तर मी एवढं बक्षीस ठेवून सुद्धा कुणाच्या वाचत नाही ना की तुमचा बैल हिता आहे तुम्ही घेऊन जा म्हणून. आम्ही काय चोरीचा आळ घालत नाही किंवा म्हणत नाही. आला असला फिरत फिरत सांगा की बाबा काय नाही, ह्यो माझ्याकडे आला होता आणि मी त्याला धरून ठेवलाय.
बर.
मी त्याला कधीच म्हणणार नाही की तू चोरलायस म्हणून.
बर.
माझी एवढीच इच्छा आहे.
आणि अक्का, अं, मुलांनी बक्षीस सुद्धा ठेवलेलं आहे, पंच्याहत्तर हजार रुपये बक्षीस पण.
ती मी देणारच आहे, का तर माझं एक बिन बोलणारा मुलगा गायब झाले आणि ती माघारी मला आणायची आहे म्हणताना मी ती बक्षीस देणारच आहे.
हा. बर.
त्या बक्षिसाला नाही म्हणणार नाही.
अं, अक्का, आता आदत वयामध्ये पण बरीचशी मैदान त्यानं गाजवलेली आहे. आता दुसऱ्या वयामध्ये आलेला तेव्हा पण भरपूर मैदान गाजवत होता. ज्यावेळेस तो फायनलचा गुलाल घेऊन घरी यायचा त्यावेळेस काय आनंद असायचा?
आनंद असा असायचा, तो जिंकू ना जिंकू पण तो बैल गा ज्या वेळेला त्या पिकअप मध्ये दिसायचा त्यावेळेला समाधान असायचं.
हा.
का तर साऱ्याच वेळा सगळ्याच बारी आपल्याच बैलाला असावी त्या अशा नाही, प्रत्येकाने प्रत्येकाची इच्छेनं तो बैल प्रत्येक जण पाळतो, प्रत्येक जण जीव लावतो, प्रत्येकाला वाटतं एकदा तरी माझ्या एका बैलानं बक्षीस द्यावं. तसं अनेकांना पाळलेली बैल होती, प्रत्येकाला बक्षीस मिळतं, तसं मला पण मिळत होतं. एखाद्या वेळेला नाही जरी जिंकून आला तरी कधी मला वाईट वाटलं नाही त्याचं. का तर असं नका दुसऱ्याच्या तरी लेकराला बक्षीस मिळाले ना ह्यात मी समाधान मानायची. कधीच नाही म्हणलं की माझा बैल पळाला नाही आणि त्याचा रागराग कधी केला नाही, का त्याला कधी आम्ही उपाशी ठेवला नाही, का कधी चार रपाट मारलं नाही की असू दे, दुसऱ्या तरी लेकराला मिळालंच नाही हीच अपेक्षा.
बर.
आम्ही लेकरू म्हणले, आम्ही कधी बैल म्हणलो नाही त्याला. तर माझी एवढी नम्र विनंती आहे की माझा ह्या आत्मा जी तळातळा करतो या, मी सगळ्यांच्या दहा वेळा पाया पडून माझा दख्खन जर दाखवला तर माझी शेवटची एक इच्छा पुरी करा.
अं,
मला एक लोक नाही, माझा लोक आहे तो.
मित्रांनो, अ, अ, अक्कांचं म्हणणं आहे फक्त दक्कन आम्हाला आणून द्या, कारण ज्यांनी कोणी नेलंय त्यांनी म्हणजे अ, भावना तर समजल्या पाहिजेत प- प्रत्येक बैलगाडी मालकाच्या आणि त्यांच्या घरच्यांच्या, कारण अ, एवढं पण निर्दय असू नये माणसाने, ने- एवढं निर्दयपणा केला तर कुठं नरकात पण जागा भेटायची नाही त्याला.
मग काय आहे, त्याला बोला येत नाही, त्याला बोलायचं असतं तर तो दहा वर्षानं कवा ना कवा तरी तुमच्या गोट्यातनं म्हणा घरातनं म्हणा निघून तो आला असता शोधत, तो माघारी चुकला नसता.
हा. बर.
अक्षी शाळा नाही शिकलेलंच म्हणलं तरी बाळ माघारी घराकडे फिरतं दहा वर्षानं, माझं अमक्या ठिकाणी गाव आहे म्हणून. तसं बिन बोलणारं जनावर आहे तर ती कसं येईल? तर तुम्ही आणून घालवाल त्याच्यासाठी मी तुम्हाला बक्षीस जे ठेवलंय ती मी माझ्या मनापासून देते. मला पोरगा नाही, माझा एक पोरगा आहे, माझा पोरगा बिन बोलणार आहे, तेवढा माघारी आणून द्या एवढीच माझी इच्छा आहे.
बर.
आणि तो कुबेरेश्वर महादेवाच्या नवसाचा बैल आहे, तो ठेवणाराला कधीच जाया जाणार नाही. त्यानं दहा ठिकाणी चौकशी करावं, बैल जर नाही दिला तर त्याच्या घराला कुलूप सुद्धा लागेल, एवढ्यापर्यंत माझा आत्मा तळतळतोय आता. एवढं जीव तोडून बक्षीस देऊन सुद्धा नाही जर होय म्हणत नसेल माणूस तर त्याला ह्यो माझा शेवटचा शाप आहे म्हणून समजावा.
अ, दादाकडे येतो मी. अ, दादा तरी अ, अ, एक अ, शोधाशोध तर भरपूर सुरू आहे. आता कोणत्या कोणत्या भागामध्ये तुम्ही शोधाशोध केली म्हणजे?
शोधाशोध म्हणजे सांगली बऱ्यापैकी संपूर्ण चाललंय.
हा.
सांगली, पुन्हा इकडं कागल साईड बघितली, कोल्हापूर बघितले, सातारा भाग तर सगळा बघितला, पुणे साईड बघितली सगळी, पण कुठंच थांगपत्ता लागलेला नाही त्याचा.
सगळा इकडं कुठला भाग ठेवला नाही.
अ, दादा शेवटचा प्रश्न विचारतो, काय सांगाल म्हणजे ज्याने कोणी नेलाय त्याला काय आव्हान कराल? म्हणजे एक अ, म्हणतात ना ते अ, कुठेतरी अ, दया वाटली पाहिजे, अ, कारण एवढं तुम्ही जीवापासून त्याला सांभाळलाय आणि त्यानं पण कुठं विचार केला पाहिजे त्या व्यक्तीने.
त्या व्यक्तीने जरा विचार करावा, जर बाबा कोणाचा असेल त्यांनी फोन करावा त्यांना की बाबा अ, तुमचा बैल असा असा सापडलाय आम्हाला, बाबा इथे इथे ठिकाणी या ठिकाणी आहे, या घेऊन जावा. पण असं कोणाचाच फोन येत नाही की बाबा इथे दिसलाय किंवा इथं आमच्या इथं बैल आहे, असं कोणाचाच फोन येत नाही.
बर. अक्का म्हटल्या प- पोरं उपाशी आहेत,
हो,
आज पोरं जेवतच
म्हणजे ब- काय खाल्लेलं पण नाही.
अक्षरशः आम्ही पाच दिवस तिथं उपाशी काढले.
नाही ती पोरं.
तिथं ज- ज्या दिवशी बैल गेला त्या दिवसापासून अक्षरशः आम्ही पंधरा जण उपाशी हिंडतो रोज, नुसतं पाणी पित.
आज चार घरची चार पोरं बिना अन्ना पाण्याची हिंडते ती, लोकांची पोरं कामावणी इकडून शाळेत न्याया, तर त्या बैलासाठी सगळी जण येते ती या. आणि सगळी जण विचारते ती, सगळी जण उपाशी तर उपाशी राहते. आमच्या घरात एक एक दिवस आम्ही चूल पेटवत नाही तर कधी पोरं म्हणत येते की आम्ही घरी जाऊन जेवून येतो म्हणून. सगळी पोरं अशी गोट्यावर थांबते ती. सगळीच पोरं काय सगळ्याच घरची जेवून येणारी नसते ती, काही प्रम- प्रत्येकाला दया आहे या बैलाची आणि प्रत्येक जण माझा म्हणून त्या बैलाच्या संग जातो.
आणि मित्रांनो, अ, सांगलीत अ, थंडीचा कडाका किती आहे आपल्याला माहिती आहेच, कारण अ, एक प्रकार भरपूर तिथं सकाळी अक्षरशः नको नको होतं आणि या त्या थंडीच्या उन्हाळ्याच्या अ, ह्याच्या तडाख्यामध्ये त्यांनी ब- पंधरा दिवस काढले तिकडे
हो, लय भरपूर. हो. हो. हो.
काढले पोरांनी.
हो.
आणि अजून पण त्यांचे चुलते आहेत तिथं.
अजून पण तिथंच माणूस आहे.
अजून पण तिथं आमचं चुलत आहे. हो.
बर. अ, माझी हीच विनंती राहील, ज्याला कुणाला अ, दक्कन दिसेल किंवा त्याच्यासारखं एखादं वासरू दिसेल तर ते नक्की कॉन्टॅक्ट करा. त्यांचा नंबर, फोटो वगैरे दिलेलाच आहे.
फोटो पाठवा, धरून ठेवा, दाखवा आम्हाला.
हम्म.
आम्ही म्हणत आहे तुम्ही चोरलाय म्हणून.
हा.
तो फिरत फिरत जरी त्यांच्याकडे गेलाच लागला.
बरोबर.
फक्त माझी एवढी एक इच्छा आहे की तो बिन बोलणार आहे, तर तुम्हाला कुणाला दिसला तर बांधा आणि ह्या पोरांना फोन करा, कुणाच्या पण फोनवर फोन करा की बाबा ह्यो अमक्या ठिकाणी आहे आणि ह्यो तुमचा बैल आहे का बघा.
हम्म.
आमचा असला तरच आम्ही हो म्हणणार आहे, आम्हाला दुसऱ्याचं कुणाचं मुखा जनावर नको.
बर.
आमचा असलं तरच आम्ही हो म्हणणार आहे आणि आम्ही तुम्हाला तिथं बक्षीस देऊ आणि मगच त्याला घरी आणू.
आणि तो महादेवाचा नंदी आहे त्यामुळं शंभर.
आणि तो नवसाच आहे, तो काय कुणाला जायात जाणार मागून खुशीनं देईन, पण असा जर चोरून जर ठेवाल का नाही तर कधीच तो जाया जाऊन देणार नाही कुणाला.
चालेल. मित्रांनो, चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो देगाव येथे दुसरा वासरू दक्कन, त्याची मुलाखत आपण आधी सुद्धा घेतलेली गोट्यावरती येऊन, परंतु अ, एक आठवडा झाला म्हणजे फॉर्च्युनरचं मैदान झालं तेव्हापासून अ, दक्कन हा गायब आहेत. बरेचसे प्रयत्न चाललेत शोधायचे, पण अ, परंतु कुठं टीमला कुठेतरी यश अ, मिळत नाही आणि अ, भरपूर पराकाष्ठा करत आहेत. नमस्ते दादा.
नमस्ते.
अ, काय नेमकं अ, काय झालेलं, क- कसा प्रकार घडला हा नेमका?
ते काय झालं, अं, आम्ही बैलाला दहा सहा दहा सहा दहा वाजता बैल अं, सेमीला पळाला, दहा साडे दहा वाजता.
बर.
मग बैलाला जरा ताव झाला म्हणून आम्ही म्हणलं, सगळी पोरं म्हणली आपलं सकाळ उजाडताना उजाडल्यावर जाऊया.
बर.
मग मैदानात बी लय गर्दी होती, ट्रॉफिक ही जाम झालं रातभर.
हा.
म्हणलं नको बैलाला बी ताप, सकाळी पहाटे म्हणलं उठून लवकर जाऊया पहाटेचं पाच वाजता.
बर.
तर अं, मी अडीच वाजेपर्यंत जागा होतो, शेकत बसलेलो आम्ही, पोरं झोपलेली. पण म्हणलं मी अडीच वाजता उठून बघितलं म्हणजे बैल आहे का व्यवस्थित, कसं आहे काय, तर बैल अं, व्यवस्थित होता. म्हणजे अडीच वाजता मी अडीच वाजता झोपलो, चार वाजता उठलो. चार वाजता बैल अं, बघितला तर चार वाजता काय बैल नव्हता तिथं. चार वाजून तीन मिनिटांनं मग आम्ही शोधायला सुरुवात केली. तिथं आसपासचा परिसर सगळा हुडाकला आम्ही, पण काय बैल अं, नाही दिसला.
बर. अ, किती तारखेला हा प्रकार घडला? त्या अ, तारीख सांगा एक.
दहा तारीख, नऊ तारखेला पळाला रात्री दहा वाजता आणि पहाटे दहा तारखेच्या पहाटे म्हणजे हे झालं.
दहा तारखेला. हा. बर.
म्हणजे नऊ तारखेला रात्री सेमीफायनल पाहायला तो, त्यावेळेस तू तुम्ही कोड्याच्या माया तिथेच होता रात्री?
हो. हो, तिथंच होतो. हो.
की सर्व किती मेंबर होता तिथे?
पंधरा जण होतो. हो.
पंधरा जण होता. बर. आणि तिथून अं, कुठे गेला म्हणजे सेमी झाल्यानंतर पण तिथेच बांधलेलं?
तिथंच होतो आम्ही, तिथं तिथं जिथं बांधलेला बैल आम्ही गेल्या गेल्या तिथंच थांबलेलो आम्ही.
बर. एक्झॅक्टली कुठल्या लोकेशनला बांधलेलं?
फुल मैदानात.
कारण अं, ते अं, मला वाटते नदी होती तिथं, ब- अं, म्हणजे अं, तिथं पाणी होतं त्या साईडला बांधलेलं का पुढच्या साईडला बांधलेलं?
हा. हम्म. नाही नाही, ते मैदानात एक पोल्ट्री होती, त्या पोल्ट्री शेजारी बैल बांधला होता.
हा. पोल्ट्री शेजारी बांधले.
हा.
बर बर. तरी अं, किती वाजता काय आलं की बाबा दक्कन गायब झालाय वगैरे?
चार वाजता कळ.
चार वाजता काय आलं. बर. शोध शोध वगैरे भरपूर केली असेल की-
हो, आम्ही पाच दिवस तिथेच होतो, कंटिन्यू बैल हुडकत होतो आम्ही.
बर.
चालत तिकडं तिकडं एक पन्नास साठ किलोमीटर आम्ही चालत बैल हुडकलो, पण काही गावला नाही.
बर. आता अं, भरपूर प्रयत्न चालू आहेत, सगळे सोशल मीडियावरती चालू आहे, पण काय रिस्पॉन्स वगैरे काय आलाय का?
हो. नाही, काय कोणाचा रिस्पॉन्स, असंच कॉल येते ते की बाबा गावला का, अशी दुसरी चौकशी करते बाबा, असा असा कॉल येणार कोणाचा की बाबा इथं दिसलाय तिथं दिसलाय, असा कॉल कोणाचा काही येत नाही.
हा. बर. असा मुद्दे सुद्धा म्हणजे कॉल येत नाही की बाबा अं, असं फिक्स त्याच्यासारखं वासरू एखादं सापडले वगैरे असं?
हा, नाही नाही. हो. नाही नाही.
बर. अं, म्हणजे अं, असं अं, अं, कुठल्याच एरियामधून कॉल नाही का आला की दक्कन सारखं दिसणार वासरू बाबा दिसलंय वगैरे असं काय झालं का?
नाही. न- नाही, आतापर्यंत तर कोणाचा असा कॉल आला नाही आपल्याला.
बर.
हम्म.
भाऊ आहेत आपल्यासमोर.
हो.
नमस्ते.
आमचं वासरू नऊ तारखेला मैदान फॉर्च्युनरच्या मैदानात अं, गटपास झालं. पुन्हा दहा वाजता रात्री सेमी पळाला.
बर.
त्यानंतर साडे दहा अकरा वाजता वासरू बांधलं.
हम्म.
नंतर कंटाळा आल्यानंतर अं, सगळी तिथेच. आणि सकाळी पहाटे पाच वाजता निघायचं होतं म्हणून उठून लवकर बघितलं तर वासरू तिथं नव्हतं. म्हणजे मेघ उपटूनच अं, जाग्यावर नव्हतं, मेघ पण नव्हती, कासरं काय नव्हतं तिथं. तेव्हापासून जे वासराचे काय म्हणजे अजिबात काहीच नाही, कुठं हालचाल नाही, काय नाही. आणि कुठून फोन असं भरपूर येते की सापडलं का वासरू, एवढंच येते. आणि एक दोन ठिकाणाहून आता काल पण एक घटना घडली पुण्यामध्ये, तर तिथून फोन यायला लागले. ती पण व्हिडिओ एक व्हायरल झाली की तुमचा दक्कन आहे का, दक्कन आहे का. तर आमचा दक्कन तो काय नाही. आणि आमची आता फक्त एकच विनंती आहे, ज्याला कोणीला दिसल अं, संपूर्ण आपल्या महाराष्ट्रभर प्रत्येक गावात वगैरे जे बैलगाडी मालक चालक शौकीन असतील त्यांना एकच विनंती आहे, आपले अं, रा रानात वगैरे असतात ना लोक, त्यांना फक्त त्यांच्या कानावर घालून जर दिसल्यास तुम्ही संपर्क करा.
प्रत्येक गाव असतं. हम्म. हम्म हम्म हम्म.
काय असेल ते आम्ही बक्षीस ठेवलेलं आहे पंच्याहत्तर हजार रुपये, ते आपलं देण्यात येईल तुम्हाला, एवढीच विनंती आहे.
बर. बर. म्हणजे जे जे ग्रामीण भागातले व्यक्ती असतात ज्याच्याकडे एवढे मोबाईल किंवा सोशल मीडिया वापरत नाही, त्यांनी फक्त गावातले जे मेन मेंबर आहेत म्हणजे सरपंच झाले, उपसरपंच झाले किंवा हा
हा, ग्रामीण भागात. हा. हा. सरपंच झाले, उपसरपंच झाले किंवा अं, प्रत्येक गावात असं आहेच बैलगाडी मालक आहेत, मग त्यांच्या कानावर घातले तरी आम्हाला ती माहिती मिळेल.
मालक, हा. बर दादा, अं, असं अं, कळण्यात येते की तुमचे पण काही मेंबर तिथं अं, पाच सहा दिवस होते को- कोड्याच्या मळ्याच्या इथं शोधाशोध सुरू.
हो हो, अजून पण चुलते तिथंच आहेत,
अच्छा.
अजून पण तिथंच आहेत.
अ, ज्या दिवशी अ, कळालं की मेका वगैरे अ, अ, उपटून म्हणजे ते गा- गायब झालाय तिथून, त्यावेळेस क- काय म्हणजे सिच्युएशन काय होती ती त्यावेळेस, म्हणजे काय ग्रुपमध्ये डिस्कशन काय झालं तुमचं त्यावेळेस?
हो. नाही, तेव्हा काय वाटत होतं की वासरू तिथंच असेल, सुटून गेला असेल किंवा काय झालं असेल.
हा. बर. हम्म.
पण नंतर अं, सगळीकडं सगळीकडं बघितलं, सगळं एरिया तिथला बघितला, तिथली शेजारची गावं बघितली, तरी पण कुठं काही थानपत्ता लागला नाही वासराचा. म्हणून फक्त जरा एक विनंती आहे सगळ्या बैलगाडी शौकीनांना, महाराष्ट्रातील प्रत्येक अं, गावातील अं, मोठ्या लोकांपर्यंत ही माहिती पोचवा. म्हणजे कानाकोपऱ्यात पोचलीच पाहिजे. अं, वस्ती वगैरे लोक राहतात, मग तिकडे त्यांच्याकडे सोशल मीडियाचा जास्त वापर, म्हणजे त्यांना जास्त हे नसतं, मग त्यांना माहिती मिळाली तरी चालेल.
आणि अ, त्या दिवशी मोठं मैदान होतं, पण अ, दक्कन नाराज नव्हतं केलं त्या दिवशी, कारण अ, गट तिथं गट पास करणं म्हणजे फायनल जिंकल्यासारखंच आहे एवढं.
हो, नव्हतं नाराज केलं. हो, फायनल जिंकल्यासारखा एक गाडी मिळाली.
हा, हीच अ, गाडी मिळाली मित्रांनो, टू व्हीलर जिंकली त्या दिवशी, पण अ, रात्री हा प्रकार घडला. अ, दादा, तरी अ, ज्यांनी कुणी नेलं असेल त्यांना काय सा- आव्हान कराल, कारण अ, एक अ, जीव भरपूर आहे तुमचा.
आमची फक्त एकच जीव भरपूर म्हणजे तो घरातला सदस्य असल्यासारखंच आहे, आमच्या घरातला सदस्यच आहे.
हा. हा.
फक्त आमची फक्त एकच इच्छा आहे की आम्हाला आमचा दख्खन कोणाला पण कोणाजवळ जरी असेल तर सांगा, आम्ही काय असेल ती त्यांना बक्षीस देऊ आणि आमचा आम्हाला दख्खन फक्त माघार द्या.
अ, मित्रांनो, अ, हृदयाच्या आकांतापासून सांगतायत ते मालक, कारण अ, एक प्रकारे बक्षीस पाहू शकता त्यांनी जिंकलेले सर्व. आणि अ, मी पण मुलाखत घेतली मागच्या वेळी, त्यामुळे किती जीव वगैरे आहे ते, म्हणजे भरपूर जीव आहे त्याच्यावरती तुमचं टीमचं.
मागच्या वेळेसच तुम्ही आला होता तेव्हा पण बघितलंच तुम्ही, तेव्हा आदत होता, आता दुसरा झालाय.
हा, बरोबर. हम्म.
तो कधी नाराज पण नाही करत आणि लहान मुलांचा त्या हा लहान मुलांचा जास्त जीव आहे त्याच्यावर आणि त्याचा पण लहान मुलांवर जास्त जीव आहे.
एकदम खास होता. हम्म. हम्म. बर, चालेल. नमस्ते.
नमस्ते.
नाव सांग तुझं.
राजवीर रमेश बर्गे.
बर, दक्कन अं, आता शोधताय तुम्ही, आठ दिवस झालं, किती जीव होता रे दक्कनवर?
त्याच्या दक्कनवर सगळ्यात जास्त जीव.
बर, जे ज्याने कोणी नेलाय त्याला, तर त्याला काय सांगशील?
अ, त्यांनी नेला असेल त्यांनी लवकरात लवकर द्यावा.
बर, काय अ, किती शोध करताय तुम्ही? कारण भरपूर तुम्ही अ, त्याला शोधताय आसपासच्या भागामध्ये. अ, काय काय चालू आहे, म्हणजे किती शोध चालू आहे, कसं काय?
शोध जास्त चालू आहे.
बर, काय सांगशील काय?
नाही, ज्याने कोणी नेला असेल त्यांनी सांगावं फोन करून, नाही तर दुसऱ्याने सांगितलं त्याचं नाव गुपित ठेवणे.
बर. मित्रांनो, अ, लहान मुला मुलांचं प्रेम आहे त्याच्यावरती, त्यामुळे ते एक अ, मनापासून हृदयापासून बोलतायत की त्यांचा त्यांची बाकी काहीच अपेक्षा नाही. त्यांना फक्त एकच वाटते की त्या- त्यांचं जे वासरू आहे ते पु- पुन्हा एकदा दावणीला यावं, हीच अ, त्यांच्या जीवनच्या आकांतानं मागणी आहे..